मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्याच्या उधळपट्टीला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चाप लावला. याबाबतची या खात्याकडनं उधळपट्टी सध्या निवडणुकांच्या काळात सुरू आहे आणि त्यालाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चाप लावल्याची माहिती सूत्रांनी दिली. eknath शिंदेंकडे नगरविकास खाते आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याकडून विविध योजनांच्या माध्यमातून उधळपट्टी सुरू आहे, त्यालाच मुख्यमंत्र्यांनी आता चाप लावण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे विविध योजनांमधील कामांना मंजुरी देण्यापूर्वी फडणवीसांची मान्यता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. नगरविकास विभागाला मुख्यमंत्र्यांनी या सूचना दिल्या आहेत. eknath शिंदेंकडे असलेल्या नगरविकास खात्याच्या उधळपट्टीला मुख्यमंत्र्यांकडून चाप लावला जातोय का? विकास कामांना मंजुरी देण्यापूर्वी मान्यता घेण्याची मुख्यमंत्र्यांनी सूचना दिली. निवडणुकीआधी अन्य पक्षातून आलेल्या माजी नगरसेवकांना भरीव निधा निधी दिला जातोय अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. शिवसेनेची हुकूमत असलेल्या महापालिकांवर खास मेहरबानी असल्याची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे भाजप आणि राष्ट्रवादीची ताकद असलेल्या मनपांना निधी दिली जात नसल्याच्या तक्रारीही आल्याची चर्चा आहे. तर भाजप आणि राष्ट्रवादीची ताकद असलेल्या मनपांना निधी दिला जात नाही अशी तक्रार करण्यात आलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.